आज महायुती म्हणून आज कुठल्या पक्षाने या ठिकाणी आपल्या महायुती एकत्रित लढणार आहे का आणि बुलढाणा नगरपालिकेसाठी नगराध्यक्ष पदासाठी कुठल्या पक्षाकडून आपण उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी या ठिकाणी आलेला आहात?
इथे महायुती नसून आमची युती आहे आणि भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी अजितदादा आणि आठवले RPI अशा प्रकारची आमची या ठिकाणी युती झालेली असून यामध्ये आम्ही जवळपास नगराध्यक्षासहित संपूर्ण जागा या ठिकाणी लढतो आहे. काही एक दोन ठिकाणचे कागदपत्र अपूर्ण आहेत, ते सुद्धा पूर्ण होतील, परंतु जवळपास सर्व जागा युतीच्या माध्यमातून लढून भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी, आठवले गटाचा झेंडा हा नगरपालिकेवर निश्चितपणे फडकेल आणि भयमुक्त आणि भ्रष्टाचारमुक्त नगरपालिकेसाठी, समाज निर्मितीसाठी बुलढाण्यातील सुज्ञ जनता ही निश्चितपणे या युतीच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहील, हा मला या ठिकाणी विश्वास आहे.
या युतीचा आजचा बुलढाणा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार कोण आहे?
या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या वतीने नगराध्यक्षपदाचे दोन उमेदवारी अर्ज भरले गेले आहे, ज्यामध्ये एक अर्पिता विजयराज शिंदे, दुसरा अर्ज भारतीय जनता पक्षाचे शहर अध्यक्ष सरला मंदार बाहेकर असे दोन उमेदवारी अर्ज आहे. विड्रॉलच्या दिवशी याच्यातला एक अर्ज विड्रॉल होऊन ते एक अर्ज कायम राहील.
कोणता विड्रॉल होईल, कोणतं कायम राहील?
तो विड्रॉलच्या दिवशी समजेल.
तुम्ही भयमुक्त म्हणून राहिले, बुलढाणेकरांना कोणापासून भय आहे?
बुलढाणेकरांना कोणापासून भय आहे हे मतदाराच्या मधून बुलढाणेकर दाखवून देतील.
बुलढाण्यामध्ये जे काही युती झालेली आहे ती जिल्हाभरात आहे की जिल्ह्यात अनेक ठिकाणी महायुती असणार आहे?
मी पूर्वीही आपल्याला सांगितलं आहे की बुलढाणा जिल्हा भारतीय जनता पक्षच नव्हे तर Maharashtra प्रदेश भारतीय जनता पक्ष अजितदादा असतील, एकनाथ शिंदे असतील, आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, या सर्वांनी स्थानिक पातळ्यांवरती अधिकार दिले होते आणि स्थानिक पातळीवर त्या त्या ठिकाणी ज्याच्याशी ज्याचं जुळल त्या ठिकाणी जुळून निवडणुका लढवाव्या, नाही जुळलं तर स्वतंत्र लढवाव्या, अशा प्रकारच्या ज्या सूचना होत्या त्या पद्धतीने आम्ही सगळे अधिकार स्थानिक पातळीवरती दिलेले होते आणि त्यानुसार जिथे जिथे ज्यांचं जुळलं त्या ठिकाणी युती झाली, कुठे स्वबळावरती आहे, कुठे महायुती झाली.
तुम्ही बुलढाण्यामध्ये राष्ट्रवादीसोबत युती केली, राष्ट्रवादीने काही ठिकाणी शिवसेनेसोबत युती केली. तुमच्या या सगळ्या मतभेदांमध्ये राष्ट्रवादीची बार्गेनिंग पॉवर वाढली का?
असं काही नाही आहे, बार्गेनिंग पॉवर वगैरे काय, नगरपालिकेमध्ये प्रत्येकाला प्रत्येकाच्या ठिकाणी प्रतिनिधित्व मिळावं, पार्टी उभी करावी अशी प्रत्येक प्रकारच्या अपेक्षा असतात आणि कार्यकर्त्यांना एक न्याय देण्याची ही एक स्थानिक स्वराज्य संस्था एक संधी असते. त्यामुळे प्रत्येकाची इच्छा असते की आपला पक्ष उभा राहायला पाहिजे.
बुलढाण्याचे शिवसेनेचे आमदार असं म्हणतायत की